नमस्कार, Colourful life with Sd Art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. आपण आज काढणार आहोत 5 ते 1 ठिपक्यांची खूप सुंदर अप्रतिम shubh Rangoli. तुम्हाला नक्कीच आवडेल, खूप सुंदर आणि आकर्षक आहे. याप्रमाणे आपल्याला 5 ठिपके टाकायचे आहेत आणि दोन्ही साईडचा सोडून ठिपक्याखाली ठिपक्या मारायचा आहे, एक ठिपका येईपर्यंत दोन्ही बाजूला. आणि याप्रमाणे आपल्याला बाहेरच्या साईडचे 3-3 ठिपके जोडून याप्रमाणे आपल्याला चौकोन तयार करायचा आहे. आणि या चौकोनामध्ये एक परत चौकोन आपल्याला याप्रमाणे टाकायचा आहे. आणि जो बाहेरचा चौकोन आहे त्याच्या कॉर्नरला धरून आपल्याला याप्रमाणे पानाचा आकार काढायचा आहे चारी पण बाजूला. आणि जो आपण पानाचा आकार काढलेला आहे त्या दोन्ही पानाच्या मधोमध्ये आपल्याला अर्धवर्तुळ काढायचा आहे चारी पण बाजूला. याप्रमाणे अर्धवर्तुळ टाकायचं आहे असं. आणि या वर्तुळामध्ये आपल्याला उभ्या आणि आडव्या लाईन टाकून याप्रमाणे आपल्याला चेक्स बनवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता याप्रमाणे चारी पण बाजूला याप्रमाणे आपल्याला डिझाईन काढायची आहे. आणि या वर्तुळाच्या साईडला एक लाईन मारून घ्यायची आहे आपल्याला अशीच. जो आपण प्रथम चौकोन काढलेला होता त्याच्यामध्ये त्याच लाईनच्या बाजूला लाईन मारून एक चौकोन काढायचा आहे. याप्रमाणे तुम्ही सुरुवातीलाच काढून घेऊ शकता, म्हणजे सोपे जाईल. आणि याच्यामध्ये आपल्याला चारू बाजूला रंग द्यायचा आहे. याप्रमाणे आपण रंग भरून घेतलेला आहे आणि त्याचप्रमाणे बाहेरच्या बाजूला पण त्या पानांच्या आकारामध्ये आपल्याला रंग भरायचा आहे याप्रमाणे.
याप्रमाणे आपण रंग भरून घेतलेला आहे आणि आतमध्ये जो चौकोन आहे तसाच चौकोन आपल्याला त्याच बाजूला लाईन मारून काढायचा आहे आतमध्ये, याप्रमाणे तुम्ही पाहू शकता. आणि याच्यामध्ये पण रंग भरायचा आहे आपल्याला. तुम्हाला जो रंग आवडेल तो तुम्ही टाकू शकता. प्रत्येक रांगोळीमध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही बदल करू शकता. याप्रमाणे आपण पिवळा रंग टाकून घेतलेला आहे आणि पिवळ्याच रंगाने जो आपण पानं काढलेले आहेत बाहेरच्या बाजूला त्याच्यामध्ये याप्रमाणे आपण डिझाईन काढून घेणार आहोत. याप्रमाणे आपण डिझाईन काढून घेतलेली आहे आणि जो आपण वर्तुळ काढून चेक्स काढलेले आहे त्याच्यावरती आपण याप्रमाणे कमळ काढून घेणार आहोत. कमळाच्या रांगोळीला अत्यंत अनन्यसाधारण महत्त्व आहे रांगोळीमध्ये. कमळ हे लक्ष्मीचे आसन आहे आणि सौंदर्याचे प्रतीक पण आहे. याप्रमाणे आपण कमळ काढून घेतले आणि त्याच्यामध्ये पण पांढरा रंग टाकणार आहोत आपण. रांगोळी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. मी तुमच्या प्रत्येक कमेंट वाचत असते. तुमच्या कमेंट वाचून मला खूप आनंद आणि उत्साह वाटतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, तुमच्या फॅमिलीसोबत, रिलेटिव्हसोबत, फ्रेंड्ससोबत. आणि अशाच नवनवीन कलात्मक रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. ज्यांनी सबस्क्राईब पहिलेच केलेले आहे त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आपण जो मध्ये बॉक्स बनवलेला आहे, पिवळा रंग टाकलेला आहे, त्यामध्ये आपण स्वस्तिक काढणार आहोत याप्रमाणे. आणि अशी ही सुंदर रांगोळी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. पुन्हा भेटूया असेच नवीन व्हिडिओमध्ये. नेहमी आनंदी राहा, खुश राहा. Thank you.